आणि नगरपंचायतीच्या निवडणुका, नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि दहा बारा दिवसांनी जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समिती निवडणूक जाहीर होण्याची आता शिल्लक राहिलेला आहे. या निमित्ताने आपण जो मेळावा बोलावलेला आहे आणि आपले नेते सांगत होते की अनेक दिवसांनी शिवाजीराव नाईक साहेबांना मानणारे फार ज्येष्ठ असतील, तरुण असतील, माझ्या माता भगिनी असतील, या मेळाव्याला त्या संघटित झालेल्या आहेत. मला वाटतं या उपस्थितीवरून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शिराळा तालुका या जिल्ह्यामध्ये पहिल्या नंबरवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं संघटन करण्याची शक्ती आपल्यामध्ये आहे हे आज मला दिसून आलेलं आहे. आणि माझा उल्लेख नाईक साहेबांनी केला, आमच्या युतीमध्ये ठरलेलं आहे, जमलं तर युती, नाही जमलं तर आघाडी, म्हणजे झेंडा मात्र युतीचा फडकवायचा, फक्त एकमेकावर टीका करायची नाही, एवढं आपण पथ्य पाळायचं आणि जमल तसं तुम्ही कसं निवडून या त्या पद्धतीने श्री नाईक साहेब तुम्ही निवडून या. आम्ही राष्ट्रवादी राज्याची आपल्या मागं हिमालयासारखं उभं राहील असा विश्वास मी या निमित्ताने देतो आणि तुम्हाला मनपूर्वक मी शुभेच्छा देतो.